नमस्कार मित्रांनो, माझं नाव माधव मिटकर आहे आणि आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही ट्रेडिंग करताय आणि सतत लॉसमध्ये जाताय? तुम्ही ट्रेडिंग सुरू केल्यापासून फक्त तोटाच होत आहे का? दहा ट्रेड्सपैकी आठ ट्रेड्स लॉसमध्ये जातात का? जर तुमचं उत्तर हो असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण याच मोठ्या समस्येवर बोलणार आहोत. ट्रेडर सतत तोटा का करतात आणि यामागची खरी कारणं काय आहेत? चला तर मग सुरू करूया. तुम्ही विचार केलाय का की असं का होतं? यामागे काही प्रमुख कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओव्हर ट्रेडिंग. बरेच ट्रेडर दिवसाला खूप जास्त ट्रेड्स घेतात. त्यांना असं वाटतं की प्रत्येक संधीचा फायदा घेतला पाहिजे, ज्यामुळे ते नको असलेले ट्रेड्स घेतात आणि फोमो, फिअर ऑफ मिसिंग आउटच्या जाळ्यात अडकतात. यामुळे तोटा वाढतो. अनेक ट्रेडरकडे कोणतीही निश्चित स्ट्रॅटेजी नसते. ते फक्त अंदाज लावतात किंवा इतरांच्या सल्ल्यावर अवलंबून राहतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाची ट्रेडिंग पद्धत वेगळी असते आणि तुम्हाला तुमच्यासाठी योग्य असलेली स्ट्रॅटेजी शोधावी लागेल. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्याकडे तुमच्या भांडवलासाठी कोणतेही नियम नाहीत. तुम्ही एकाच ट्रेडमध्ये जास्त पैसे लावता, ज्यामुळे धोका खूप वाढतो. तुमच्या पोर्टफोलिओसाठी योग्य रिस्क मॅनेजमेंटचे नियम तयार करा. मग यावर उपाय काय? सोपे उपाय आहेत. प्रत्येक ट्रेडमध्ये एक निश्चित जोखीम ठेवा. रिस्क रिवॉर्ड रेशिओ वापरा. स्टॉपलॉस वापरा. हे तुमच्या तोट्याला मर्यादित ठेवते. कॅपिटलचे योग्य व्यवस्थापन करा. पूर्ण पैसे एकाच ट्रेडमध्ये लावू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, भावनांवर नियंत्रण ठेवा. जर तुम्ही हे नियम पाळलेत, तर तुम्ही नक्कीच एक यशस्वी ट्रेडर बनू शकता. ट्रेडिंग हे ज्ञानावर आधारित आहे, नशिबावर नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तर लाईक करा आणि तुमच्या ट्रेडर मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.